28,000 ग्रामपंचायतींमध्ये ऑक्टोबर पासून इंटरनेट सुविधा, पोलीस ठाणे आणि शाळांचाही कारभार होणार गतिमान. केंद्र सरकारच्या सहकार्याने राज्यातील 28,000 ग्रामपंचायतींमध्ये ऑक्टोबर पासून इंटरनेट सुविधा उपलब्ध केली जाणार आहे. त्यासाठी ऑप्टिकल फायबरचे काम सप्टेंबर अखेर पूर्ण करण्याच्या सूचना राज्य सरकारने दिल्या आहेत. विनाखंडित सेवा, डिजिटल कारभार, पोलीस ठाण्यात ऑनलाईन FIR नोंदणी, पेपरलेस कारभार, शाळेमध्ये ऑनलाईन शिकवताना एखादा व्हिडिओ डाउनलोड करून सलगपणे विद्यार्थ्यांना दाखवता येणार, असे विविध उपयोग ऑप्टिकल फायबरचे आहेत. केंद्र आणि राज्य सरकारच्या वतीने राज्यातील सर्व ग्रामपंचायतींना ऑप्टिकल फायबरने जोडण्यात येत आहे. या माध्यमातून 10 Mbps पर्यंत स्पीड असलेली इंटरनेट सेवा ग्रामपंचायती, अंगणवाड्या, पोलीस ठाणे, शाळा व प्राथमिक आरोग्य केंद्रात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याद्वारे या ठिकाणचा कारभार अधिक वेगवान होईल असा दावा करण्यात येत आहे. सुमारे 5,000 कोटींची ही योजना 2016 मध्ये सुरू झाली होती. यापैकी 3,000 कोटी रुपये केंद्र सरकार आणि 2,000 कोटी रुपये राज्य सरकार खर्च करणार आहे. राज्याच्या माहिती आणि तंत्रज्ञान विभागाच्या वतीने राज्यातील सुमारे 12,500 ग्रामपंचायतींमध्ये ऑप्टिकल फायबर लावण्यात येत आहे. आतापर्यंत सुमारे 11,500 गावे ऑप्टिकल फायबरने जोडण्यात आली आहेत. BSNLच्या माध्यमातून उर्वरित ग्रामपंचायतींमध्ये ऑप्टिकल फायबर टाकण्यात येत आहे. राज्यभरात टाकलेल्या या ऑप्टिकल फायबरचा या 5 शासकीय कार्यालयांव्यतिरिक्त अन्य वापरही होऊ शकतो. या 5 शासकीय कार्यालयांना मोफत सुविधा देण्यात येणार आहे. या 5 कार्यालयांशिवाय ज्यांना सुविधा घ्यायची आहे त्यांना ती भाडेतत्वावर उपलब्ध होऊ शकते. त्यासाठी मोबाईल कंपन्यांसोबत चर्चा सुरू आहे. त्यांना एका किलोमीटर मागे 6 ते 8 हजार रुपये भरून ही सेवा घेता येणार आहे, असे माहिती व तंत्रज्ञान विभागाचे प्रधान सचिव पराग जैन यांनी सांगितले.